महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका सौ स्वाती पारधी, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे केवळ राजकारणापुरते सीमित न राहता समाजकार्यालाही प्राधान्य देतात. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिरोळमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. आपण पाहत असलेलं रक्तदान शिबिर शिरोळ येथील नाना कॉम्प्लेक्समध्ये पार पडलं. शिबिराचं उद्घाटन शिरोळचे माजी सरपंच शिवाजीराव माने देशमुख यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आलं असून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. देवेंद्र फडणवीस यांचे कार्य हे महाराष्ट्रातील जनतेस भावणारं असून शासनाच्या योजनांची काटेकोर अंमलबजावणी त्यांच्या नेतृत्वात होत आहे. आगामी निवडणुकीमध्ये याचा निश्चितच प्रभाव दिसून येईल असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. पाहुयात काय म्हणतात ते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच आपले तालुक्याचे नेते माननीय माधवरावजी घाटगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ मंडलामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. त्यासाठी बूथ प्रमुख, सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात रक्तदान करावे व आपल्या देवेंद्र भाऊ यांना या रक्तदानामार्फत आपण शुभेच्छा द्यावे. कुठलीही हार फुले बोर्डिंग न लावता रक्तदान हे श्रेष्ठ दान देवेंद्र भाऊ मानले. त्यापद्धतीने भारतीय जनता पार्टी नेते परत शिवाजी माने देशमुख साहेब, परत भिडे साहेब, त्यापद्धतीने पोपट पुजारी, शिवाजी खोंद्रे, प्रशांत कुंभोजे, प्रमोद भेंडवडे, माजी अध्यक्ष मुकुंद गावडे, सुनील माने, संभाजी भोसले, श्रीवर्धन माने देशमुख सर्वजण उपस्थित राहिले. सर्वांचे मी आभार मानतो.
यावेळी माजी तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, शिवाजीराव सांगले, कोडीवीर तालीम मंडळाचे अध्यक्ष संभाजी भोसले, पोपट पुजारी, शिवाजी खोंद्रे यांच्यासह भाजपाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराला तालुक्यातील नागरिकांनीही भरभरून प्रतिसाद दिला. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस यांचा आज 55वा वाढदिवस. त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभू दे, त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि त्यांच्या हातून महाराष्ट्राची चांगली सेवा होऊ दे. आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभर जे रक्तदान शिबिर आयोजित केले जाते, त्याच पद्धतीने आज शिरोळमध्ये माधवराव घाटगे यांच्या नेतृत्वाखाली आज शिरोळमध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. त्याला भरघोस प्रतिसाद मिळणारच आहे आणि आता सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल सगळ्यांनी मी धन्यवाद देतो.
आज देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शिरोळ मंडलातर्फे आणि माधवराव घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्वच मंडलाध्यक्ष असो, महेशदादा असतील, भिडे साहेब असतील, मुकुंद गावडे साहेब असतील किंवा राजवर्धन निंबाळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेत आहोत. एक सर्व नेत्यांच्यापेक्षा वेगळं पण म्हणजे उत्सव नव्हे तर उत्तरदायित्व, म्हणजे सर्व नेते मोठा सण साजरा केल्यासारखं करतात, पण महाराष्ट्राचं नेतृत्व फडणवीस साहेब असं आहे की समाजकार्य करणं हे त्यांचं ध्येय आहे. ह्याच ध्येयातून आज रक्तदानाची खूप गरज आहे. रक्तपेढींना आज रक्ताचा तुटवडा पडतो वेगवेगळ्या आजारांवर उपचारासाठी, प्लेटलेटसाठी, ह्या गोष्टींसाठी. म्हणून हा जर उपक्रम लीड बाय नेचर जसं म्हणतात, लीडर कसा असावा तर फडणवीस साहेबांसारखा. त्यांनी एक आदर्श घालून दिला आणि रक्तदान शिबिर पूर्ण महाराष्ट्रात भाजप कार्यकर्त्यांतर्फे घेतलं गेलं. त्यामुळे एवढ्या लोकांचं रक्तदान इथं होईल आणि त्या सर्व आपल्याच समाज बांधवांना, आपल्याच मित्रांना, आपल्याच दोस्तांना त्याची मदत होईल. ह्या निमित्तानं जे कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी भरघोस प्रतिसाद मिळतोय. शिरोळ तालुक्यातून नेतृत्व जे आहेत, आता तालुक्यामध्ये BJPचं बीजारोपण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं कार्य चालवलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतोय.